जरांग्यांची एकूणच जे समर्थन मिळालं मला त्याला असं वाटतंय की मी देव झालो त्याच्या डोक्यात एवढी हवा गेलेली आहे की त्याला वाटतय की आता आकाशाला माझे माझ्या एवढा नेता कोणीच नाही सर्व मीच आहे म्हणजे देवही मीच आहे दानवही मीच आहे रावणही मीच आहे ना राक्षसही मीच आहे असं सगळं वाटायला लागतं या भावनेतून ते बोलतायत ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करायला लागले संपवून टाका परवा लग करू नका म्हणजे मारून टाकायला लागलं काय मराठ्यांच्या मराठा तरुणांना हे असं उष्कावणी देऊन त्यांना चिथावणी देऊन काय ओबीसी लोकांना मारून टाका असा आदेश द्यायचा आहे की त्यांना ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करतायत काँग्रेस मराठ्यांना उभी केली अरे सगळे मराठ्यांनी उभी केली काँग्रेस सगळ्या समाजांनी उभी केली मराठा समाजही होता ओबीसी होता आदिवासी होता दलित होता अल्पसंख्याक होता सगळ्यांच समर्थन लागलं त्याला पुढे विरोध आहे आणि काँग्रेसनी सर्वाधिक मुख्यमंत्री पण काँग्रेसने दिले ना हे पुढे लपून राहिलेलं आहे त्यामुळे हा काय बडबड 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 जी चालली आहे म्हणजे अंगात आल्यासारखी आणि ज्या पद्धतीचं माझी कुठल्याही भुजबळांच्या बरोबर गुप्त बैठक झालेली नाही कधीच झालेली नाही हे काहीतरी हवेवर बोलणं आणि लोकांचा लोकां लो, लोकांना बनवणं दिशाभूल करणं असा तो आहे त्यामुळे यामध्ये एक टक्काही तथ्य नाही मी आणि भुजबळ एकत्र बसलो भुजबळ साहेब आणि आमचं कुठे गुप्त बैठक झाली आमच्या समाजावर अन्याय होता आम्ही बोलायचं नाही आज तीनशे चौऱ्याहत्तर सम जातीचा हा प्रवर्ग आहे त्यांची एक जात आहे मराठा हा तीनशे चौऱ्याहत्तर आहे आणि मराठा नेते सांगत जर की चुकीच्या दिशेने चाललेला आहे जर जनांगेना आरक्षण आणि गरीब कोराच भलं पडलं आहे तर तुम्ही नोकरी विषयक आरक्षण मागा शिक्षणामध्ये आरक्षण मागा पण तुम्हाला ओबीसी तो आरक्षण कशा झाली पाहिजेत ईडब्ल्यूएस मधून तुम्हाला साडेआठ टक्के फायदा होतो आहे ओपन मधून तुम्ही फायदा घेत आहे आणि मग तुम्हाला आमचा राजकीय आरक्षण सगळं घेऊन घ्यायचा आम्हाला काही गुलाम बनवायचा का मांजर होऊन जगू काय काय यांना आम्हाला सर्व ओबीसीना यांच्या बैलगाडीच्या खालचा कुत्र्या भरून आम्हाला टाकायचं आहे काय करायचं याला आणि काहीतरी बळबळ करतो जरांगे याची बैठक झाली त्याची बैठक झाली काँग्रेसला उभं केलं जरांगेमुळे काँग्रेस उभी झाली काय ज्या ज्या नेत्यांनी योगदान दिला त्यामध्ये अनेक समाजाचे लोक आहेत मराठा समाजाचे आहेत ओबीसीचे आहेत ते सगळं आहे आणि हनी ज्या पद्धतीनं वागतो आहे जे काही समर्थन मिळालं आणि काय काय झालं तर मी काळेल आमच्या भाषी सगळी हिस्ट्री आहे आम्ही काही मराठा समाजाच्या विरोधात नाही हा जो उभं करायला पाहतोय ओबीसी लोकांना की सर्व ओबीसी लोक मराठा समाजाच्या विरुद्ध आहेत अशा प्रकारचं काही ते आहे हे हे ढोंग आहे कोणीही मराठा समाजाच्या विरुद्ध नाही मराठा समाजाच्या गरीब तरुणांना त्यांना हक्क मिळाला पाहिजे त्यांना रोजगार मिळाला पाहिजे त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे त्यासाठी वेगळे मार्ग आहे वेगळी व्यवस्था आहे पण ते न करता इथूनच द्या आणि चौऱ्याण्णव च सांगतात चालेल ऑलरेडी झालेला आहे चौऱ्याण्णवला चा निर्णय आला एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जो निर्णय झाला काही जातीची विभागणी करून त्यांना ते आरक्षण दिलं गेलं त्याला चॅलेंज झाले ऑलरेडी झालेला यांचा त्रास आपण वाचवलाय त्याला चॅलेंज करू याला चॅलेंज करू याला संपवून टाकू त्याला मुळात सकट संपवा परवा करू नका चिंता करू नका परिणामाची चिंता करू नका आणि ह्याला काय सांगायचं आहे का मराठा तरुणांच्या हातात माम द्यायचे आणि जा ओबीसी नेकार फेका त्यांना मारून टाका संपवून टाका असं म्हणायचंय काय ही कुठलीच चितावणी आली आणि म्हणजे कोण कारवाई करणार अरे बडे बडे गेले या देशामध्ये काय तुझं तुझा काय अभ्यास आणि कुठला काय आहे याला सपोआ त्याला सपो म्हणणं हे जे चाललं आहे हे अत्यंत चुकीचं चाललं आहे सरकार म्हणून देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीचं ते चिथावणी घोर बोलत आहे त्याला आवरण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे मंत्र्यांचे आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे खोर बोलतायत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे कारवाई व्हायला पाहिजे का कारण नेत्यांच्या असा त्याचा अर्थ निघतो नाही आम्ही सरळ सांगतोय सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना आम्हाला जर कुठलाही धक्का लागला तर याची सबरची जबाबदारी जरांगेची राहील आणि सरकारची पण राहील यासाठी या उचवणारे चिथावणीखोर जे काही भाषण करतायत ते यांच्यावर कारवाई करायला पाहिजे ही आमची मागणी आहे शब्द वापरला की फडणवीस आणि भुजबळ यांच्या टोडीत शब्द सावध रहा फडणवीस अजितदादा आणि एकनाथ शिंदे सावध राहावं अजितदादाला भुजबळ संपवून टाकेल असंही म्हटले ते अजितदादाला भुजबळ संपवून टाकेल असंही म्हटलं बोलतात त्यांचा विषय आहे त्याला कशाला राजकारण करत बसायचं आहे बघा जिथे लाठीचार्ज झाला ना जरांग आता तिथून हिरो झाला जरांगे लाठीचार झालाच नसता कोण चरांगेना विचारला असता आणि काय झालं होतं आम्हाला माहित आहे दहा उपोषण लाठीचार्ज झाला तिथे मी सुद्धा गेलो मला सुद्धा सहानुभूती होती की नाही हे चुकीचं झालेलं आहे आणि तिथे जाऊन भेट दिली जरांगेंची भेट घेतली मी काय विसरलेत काय ते पण त्यांनी ज्या वेळेस वारंवार भूमिका बदलली पहिले म्हणजे मराठवाड्यातली तरुणां तरुणांच्या संदर्भात मराठा तरुणांच्या संदर्भात न्याय मिळाला पाहिजेत त्यांना नोकरी मिळाली पाहिजेत आम्ही त्यांच्या सोबत होतो बीडब्ल्यू लागू झाला सर्वांनी एक मताने आपल्या एस सी बी एक मताने आम्ही समर्थन दिलं एक मताने आणि त्यानंतर त्यांच्या सगळ्या मागण्यांच्या पाठीमागे आम्ही होतो तर आमची मागणी एवढीच होती की बाबा तुम्ही ओबीसीतून घेऊ नका हा एवढा मोठा समूह आहे आम्हालाच मिळत नाही आम्ही चुकाशी आहोत आमच्याच लोकांची वाट लागली आहे आमच्या बाळांची काय गती आहे जरा जाऊन महाराष्ट्र फिरल्यानंतर इतर समाजामध्ये कळेल धरांगेना त्यामुळे आम्ही म्हटलं की तुम्ही वेगळी व्यवस्था करा निर्माण त्यांच्यासोबत वेगळ्याने आरक्षण द्या ओबीसीला आरक्षणाला फ्री त्या ठिकाणी धक्का लावण्याची धक्का न लावता त्यांना द्या आम्ही पक्षाच्या विरुद्ध आहोत समाजाच्या विरुद्ध नाही आम्ही आम्ही जर आमच्या ओबीसी लोकांच्या साठी जर लढण्याची भूमिका आम्ही जर घेत आहोत ते जसे म्हणतायत ते चुकीचं आहे ते म्हटले ते शंभर टक्के खरं आहे असं म्हणून चुक राहायचं का तो जी आर काढला राज्य सरकारनी ओबीसीला उद्ध्वस्त करणारा जी आर आहे ओबीसीचे संपूर्ण आरक्षण घालवणार आहे कोणी तुम्हाला राजकीय दिसणार नाही नोकरी दिसणार नाही ना शिक्षण दिसेल ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे म्हणून मी मराठा बांधवांना सांगतोय आम्ही मराठा समाजाच्या विरोधात नाही तुमच्या मराठा समाजातील गरीब तरुण लोकांना सगळ्यांना जे मिळायचं ते देऊ दे मुख्यमंत्र्यांनी परवास सांगितलं भाषणातून सांगितलं त्याचा उल्लेख मी मिटिंगमध्ये केला की महाराष्ट्रातील दादा नाकारत आहे मराठा समाजाच्या तरुणांना रोजगारासाठी माझी आतापर्यंत आमच्याकडे जी माहिती आहे आणि ते मध्ये सुद्धा आम्ही बोललो साडे तेरा हजार कोटी रुपये दीड लाख मराठा तरुणांना अण्णासाहेब पाटील महामंडळाला मराठा दीड लाख तरुणांना 何